आपण पाहत आहात E D T V, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
आपण पाहत आहात ही आहे प्रतिमा. आपण पाहत असलेली ही अंत्ययात्रा आहे प्रतिकात्मक अंत्ययात्रा. ही काही एखाद्या आयऱ्या गैऱ्याची प्रतिकात्मक अंत्ययात्रा नाही, तर ही आहे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची प्रतिकात्मक अंत्ययात्रा. अंबड तालुक्यातील जामखेड येथे आज ही अंत्ययात्रा काढण्यात आली. एकच पर्व ओबीसी सर्व अशा घोषणा देत ओबीसी समाज बांधवांनी सर्व गावभर ही अंत्ययात्रा काढलेली आहे. मराठा समाजाला ओबीसी समाजाप्रमाणेच दिलेल्या सवलतीचा राग मनात धरून हा समाज सध्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर नाराज आहे. गावभर वाजत गाजत ही अंत्ययात्रा काढल्यानंतर प्रतिकात्मक छायाचित्राचेही दहन ओबीसी समाजाच्या वतीने करण्यात आले आहे.
फुटा फुटा फुटा. अरे हे काय हे असं धरा. अरे हे हातात धरा, हे हातात. लावून घे, लावून घे, लावून घे, लावून घे. खाली ठेवून, खाली ठेवून दे.